नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड आता शेती मित्र या नवीन व्हिडिओमध्ये करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. पण पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं राहणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा आणि सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक वेळा हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार कापसाचे बाजारभाव. पण पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घ्यायचा असेल तर सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये कापसाचे बाजारभाव कसे आहेत, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये कापसाची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे व या सर्वांचा पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग पंधरा एप्रिलपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कापसाचे बाजारभाव. चला तर मग या महत्त्वाच्या प्रश्नाचं आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सहासष्ट सेंट्सच्या दरम्यान आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सात हजार रुपये प्रति क्विंटलपासून सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे.
आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर जगातील सगळ्यात मोठा कापसाचा आयातक चीन व जगातील सगळ्यात मोठा कापसाचा निर्यातक देश अमेरिका या दोन देशांमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. चीन अमेरिकेकडून ज्या काही ॲग्री कमोडिटी खरेदी करत होता त्याच्यावरती चीनने आता पंधरा टक्के आयात शुल्क वाढवले, म्हणजे टॅरिफ वाढवले. याच्यामुळे चीनमध्ये येणारा माल हा पंधरा टक्क्यांना महाग झाला आहे. यालाच काउंटर करण्यासाठी चीन आता भारताकडून मोठ्या प्रमाणात कापसाची खरेदी या ठिकाणी करताना दिसू शकतो. याच्यामुळे पंधरा एप्रिलपर्यंत जशी जशी चीनची कापसाची आयात भारताकडून वाढणार तसा तसा भारताच्या कापूस बाजारभावाला या ठिकाणी आधार मिळणार. दुसरीकडे दिवसेंदिवस देशामध्ये कापसाची विक्री ही कमी होत जात आहे, याचा सुद्धा आधार देशातील कापसाच्या भावाला मिळताना दिसू शकतो. याच्यामुळे इथून पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात सातत्यानं तफावत निर्माण होताना दिसेल. ही तफावत कापसाच्या भावाला शंभर टक्के आधार त्या ठिकाणी देणार. यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये पंधरा एप्रिलपर्यंत कापसाचा भाव शंभर टक्के वाढणार याबद्दल दुमत नाही. आता प्रश्न पडतो की मग कापसाचा बाजारभाव हा किती वाढणार, तर लक्षात घ्या, पंधरा एप्रिलपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव साडेसात हजाराच्या महत्त्वाच्या लेवलला ब्रेक करून समोर जाऊ शकतो. भविष्यात कापसाचा भाव या अनुकूल परिस्थितीत आठ हजारापर्यंत सुद्धा पोहोचू शकतो. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की जो कापसाचा भाव दिसत आहे तो कापसाचा भाव भविष्यामध्ये आपल्यासाठी फार फायद्याचा जरी असला तरी जास्त काळ न थांबता या दोन तीनशेच्या तेजीमध्ये जर आपण कापसाची विक्री केली तर आपल्या सर्व कास्तकार बांधवांचा होऊ शकतो फायदा, हे लक्षात ठेवा. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाची बाजारभाव पातळी ही कशी राहणार याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.